नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण जी मोरोपंतांचं हे जी कविता आहे भरतवाक्य हे आज आपण पाहणार आहोत. आता हे भरतवाक्य जे आहे की त्याच्याविषयी थोडंसं आपण माहिती घेऊया आणि मग कवितेकडे वळूया. म्हणजे हे जे आहे हे केकावली या ग्रंथाच्या उपसंहारामधील एक शेवटचं असलेली ही पद्यरचना आहे. उपसंहार म्हणजे शेवट करताना लिहिलेली ही ओळ, म्हणजे शेवट ह्या ग्रंथाचा करत असताना हे भरतवाक्य लिहिलेलं आहे केकावली ह्या ग्रंथाचे. म्हणजे या नाटकातील एक शेवटचं वाक्य आहे हे. आता केकावली म्हणजे काय, तर केका म्हणजे मोराचा टाहो आणि आवली म्हणजे ओळ, केकावली म्हणजे सततचा टाहो. म्हणजे मोरोपंताच्या कविते रचनेच्या छंदाला केकावली असं म्हणतात. तर आता या कवितेमध्ये आपल्याला मोरोपंतांनी की जे काही सांगितलेलं आहे की माणसाने नेहमी सज्जन माणसाच्या संगतीत राहावे व सुवचनांच्या विचाराने वागावे, त्याचप्रमाणे खोटा अभिमान न बाळगता कोणत्याही मोहाला बळी न पडता आपलं सत्कर्म करावं आणि भक्तीच्या मार्गाचा अवलंब करावा. म्हणजे असा उपदेश थोडक्यात मोरोपंतांनी या केकावलीमध्ये दिलेला आहे. तर आज आपण मोरोपंत जे हे पंडित कवी आहेत क त्यांचा थोडासा परिचय करून घेऊया आपण थोडक्यात आणि मग कवितेला सुरुवात करूया. भरतवाक्य मोरोपंत एक पंडित कवी, काव्य, नाटक, व्याकरण, अलंकारादी शिकून न्याय व वेदांत यांचे अध्ययन. त्यांनी विपुल काव्यरचना केली आहे. दोनशे अडुसष्ट काव्यकृती त्यांच्या नावावर आहेत. त्यापैकी आर्या भारत, केकावली, मंत्रभागवत, मंत्ररामायण, श्रीकृष्ण विजय व हरिवंश या रचना प्रसिद्ध आहेत. त्यांनी संस्कृत काव्यरचनाही केली आहे. त्यांचे समग्र वाङ्मय कविवर्य मोरोपंतांचे समग्र ग्रंथ खंड एक ते बारा यामध्ये संग्रहित करण्यात आले आहे. मोरोपंतांनी या रचनेत सज्जन माणसाच्या सहवासाचे व सद्विचारांच्या श्रवणाचे महत्त्व याकडे लक्ष वेधले आहे. खोटा अभिमान बाळगू नये, भक्ती मार्गाकडे वळताना कोणत्याही मोहाला बळी पडू नये असे आवाहन केले आहे. सत्कर्मात व सज्जनांच्या सहवासात राहण्याची शिकवण या पद्यरचनेतून दिली आहे. म्हणजे मोरोपंतांनी याच्यामध्ये सज्जन माणसाचा सहवास आणि त्याच्या सद्विचार म्हणजे चांगल्या विचार जर आपल्या कानावरती पडले तर ते खूप म्हणजे आपल्या जीवनासाठी तर फार महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही गोष्टीचा खोटा अभिमान व्यक्तीने बाळगू नये. त्याचप्रमाणे भक्तिमार्ग करत असताना कोणत्याही मोहाला बळी पडू नये आणि आपलं नेहमी सत्कर्म करत जावं. सज्जनाच्या सहवासात राहण्याची थोडक्यात शिकवण मोरोपंतांनी या भरतवाक्याद्वारे आपल्याला दिली आहे. तर आपण आधी सुरुवातीला ही कविता पाहूया आणि नंतर मग त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वार्था ना आवडो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वार्था नावडो. सदग्री कमळी दडो, मुरडता हटाने अडो, वियोग घडता रडो, मनभव चरित्री जडो. की सुसंगती म्हणजे चांगल्या माणसाची संगत, सदा म्हणजे नेहमी किंवा सतत, सुजन वाक्य म्हणजे सुवचन किंवा सुविचार, त्यानंतर कलंक म्हणजे डाग, कुविचार, मती म्हणजे बुद्धी, झडो म्हणजे निघून जाओ किंवा झडून जाओ, विषय म्हणजे मोह, सर्वार्थ म्हणजे पूर्णपणे, नावडो म्हणजे आवडू नये, संतंत्री म्हणजे सज्जनाचे पाय, कमळी म्हणजे कमळ फुलात, दडो म्हणजे लपावा, मुरडता म्हणजे त्यानंतर हाताने म्हणजे आग्रहाने, अडो म्हणजे राहो, वियोग म्हणजे विरह, भवचरित्री म्हणजे संसार धर्म किंवा भक्तिमार्ग किंवा परमार्थ. त्यानंतर जडो म्हणजे जडावा, लागून राहो. आता आपण पुढची जी ओळ आहे ती बघूया आणि मग नंतर सगळ्या कवितेचा एकदा अर्थ आपण पाहूया. न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो, न चित्त भजनी चळो, मती सद्गुत मार्गी वळो. स्वतत्व हृदया कळो, दुराभिमान सारा गळो, पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मबोधे जळो. मुखी हरी वसो तुझी कुशल धाम नामावली, क्षणात पुरविल जी सकल कामना मावली. कृपा करीशी तू जगत्रय निवास दारा दासावरी, तशी प्रकट हे निजश्रित जना सदा सावरी.
की आपण ह्याच्यातले पहिले ह्याचे शब्दार्थ पाहिलेले आहेत. एक अजून एकदा अर्थ आपण पाहूया ह्याचा. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य काणी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वार्थना आवडो, सदंग्री कमळी दडो, मुरडता हटाणे अडो, वियोग घडता रडो, मन भव चरित्री जडो. म्हणजे मोरोपंतांनी इथं सांगितले की व्यक्तीला चारित्र्य संपन्न होण्यासाठी या पूर्ण जे संसारिक जन आहेत यांना एक मोलाचा उपदेश करताना कवी मोरोपंत म्हणतात की नेहमी सज्जन माणसाची मैत्री आपण केली पाहिजे. आपल्या कानावरती नेहमी सुविचार सुवचने कानी पडली पाहिजेत. त्यानंतर बुद्धीचे म्हणजे किंवा बुद्धीतील आपले हे जे वाईट विचार आहेत ते वाईट विचार पूर्णपणे झडून आपली बुद्धी जी आहे पूर्णपणे शुद्ध व्हायला हवी, विवेकी व्हायला हवी. त्यानंतर कामवासनेविषयी आपल्या मनामध्ये पूर्णतः नावड निर्माण झाली पाहिजे. की आपल्याला माहीत आहे की कमळामध्ये जसा भुंगा अडकतो त्याच्या सुगंधाने तो मोहित होतो आणि तिथंच निग्रहाने तो तिथं हटत नाही. जर कमळाचा विरह झाला तर तो रडतो. त्याप्रमाणे कमळातील मधुसेवन करणाऱ्या या भुंग्याप्रमाणे किंवा भुंग्यासारखं आपलं मन या सज्जनांच्या पायी गुंतो. आपले मन भक्ती मार्गात या भवचरित्रात परमार्थात जडून गेलं पाहिजे. अतिशय सुंदर असा मोलाचा संदेश याच्यामध्ये मोरोपंतांनी आपल्याला दिलेला आहे. आता पुढचं बघूया. न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो, न चित्त भजनी चळो, मती सद्गुत मार्गी वळो, स्वतत्व हृदया कळो, दुरभिमान सारा गळो, पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मबोधे जळो. म्हणजे न ढळू म्हणजे ढळू नये, म्हणजे आपल्यापासून विलग होऊ नये. कुजन म्हणजे वाईट वृत्तीचा माणूस. विघ्नबाधा म्हणजे व्यत्यय किंवा अडचण. टळो म्हणजे निघून जाओ. चित्त म्हणजे मन किंवा अंतःकरण. भजन म्हणजे भजनात किंवा प्रार्थनेमध्ये. त्यानंतर न चळो म्हणजे दुर्लक्ष होऊ नये. सद्गुत मार्गी म्हणजे चांगल्या वाटेला किंवा चांगल्या जीवन मार्गाला. वळो म्हणजे जावे त्या मार्गाला. स्वतत्व म्हणजे स्वत्व किंवा आत्मविश्वास किंवा आपला स्वाभिमान, हृदयाला म्हणजे मनाला, कळो म्हणजे समजावा आणि दुराभिमान म्हणजे व्यर्थ अभिमान किंवा गर्विष्ठपणा, गळो म्हणजे गळून पडावा आणि न मळो म्हणजे परत ते मलिन होऊ नये किंवा ते घाणेरडे होऊ नये. दुरित म्हणजे वाईट कृत्य. त्यानंतर पुढचं हे जे शब्द आहेत ते तुमचे तुम्ही लिहून घ्यायचे तिथे पेन्सिलने. आत्मबोधे म्हणजे आत्मज्ञानाने, जळो म्हणजे जळून जाऊ दे, त्याच्यामध्ये भस्मसात हो. आपण याचा एक अर्थ पाहूया. न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो, न चित्त भजनी चळो, मती सद्बुद मार्गी वळो, स्वतत्व हृदया कळो, दुरभिमान सारा गळो, पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मा बोधे जळो. की आपला जो आपण मनाशी केलेला हा जो दृढ निर्धार आहे तो कधीही ढळू देऊ नये किंवा आपल्यापासून विलोप करू देणे. माणसाचं वाईट जी माणसं असतात त्या वाईट ज्या माणसांनी आणलेलं विघ्न आहे ते टळून जाऊ दे, त्याच्या अडचणीची बाधा आपल्याला होऊ नये. की आपण जेव्हा परमेश्वराचं नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्या मनाने चंचल होऊ नये. चांगला मार्ग आचरण्यासाठी आपल्या बुद्धीला वळण लागायला पाहिजे. स्वतःचे स्वत्व हृदयाला आपल्या कळायला हवं. स्वतःची आपली ओळख किंवा आपला आत्मविश्वास तिथं वाढला पाहिजे. आणि आपल्यामधील जो दुराभिमान आहे, गर्विष्ठपणा आहे तो पूर्णपणे गळून जाऊ दे. आणि आपलं मन हे जे आहे कधीही वाईट विचारांनी मलिन होऊ नये. आत्मज्ञानामध्ये सर्व अनिष्ट दुरित भस्मसात होऊ दे असे तर कवीनं म्हटलेलं आहे. आता पुढची ओळ बघूया. मुखी हरी वसो तुझी कुशल धाम नामावली, क्षणात पुरविल जी सकल कामना मावली. कृपा करीशी तू जगत्रय निवासी दासावरी, तशी प्रकट हे निजाश्रित जना सदा सावरी. की इथं मुखी म्हणजे तोंडामध्ये, हरी म्हणजे देवाचे नामस्मरण, वसो म्हणजे राहू दे, वस्ती करून राहू दे, सकल म्हणजे सर्व, कामना म्हणजे इच्छा आकांक्षा, मावली म्हणजे मनात असणारी, कृपा म्हणजे आशीर्वाद, प्रकट म्हणजे दिसणे किंवा प्रत्यक्ष, निजाश्रित जना म्हणजे ज्यांना तुझ्या आश्रयाची किंवा आधाराची गरज असणारे भक्त, सावरी म्हणजे त्यांना आधार द्यावा किंवा त्यांना सांभाळावं. आता इथे एक शब्द आलेला आहे आपल्या, कुशल धाम नामावली, म्हणजे शरीररूपी धाम म्हणजे जे आपलं आहे ते घर आहे आणि हे ईश्वराच्या नामस्मरणाने कुशल म्हणजे शांत स्वस्थ राहू दे, म्हणजे कुशल धाम नामावली. कुशल म्हणजे काय? शांत. धाम म्हणजे हे जे शरीररूपी आपलं जे घर आहे आणि नामावली म्हणजे ईश्वराच्या नामस्मरणाने, म्हणजे ईश्वराच्या नामस्मरणाने हे शरीररूपी धाम जे आहे किंवा हे जे घर आहे ते स्वस्थ आणि शांत राहू दे. जगत्रय निवास दासावरी म्हणजे हे तिन्ही जग आपल्याकडे म्हणतो स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ, याच्यामध्ये राहणारे हे जे भक्त आहेत, म्हणजे ह्या तिन्ही लोकांमध्ये राहणारे हे जे भक्त आहेत ते. तर आपण ह्याचे आता अर्थ पाहूया की कवी म्हणतात, हे देवा तुझे नाव माझ्या मुखातून सदैव येत राहो, माझ्या शरीररूपी घरामध्ये तुझ्या नावाच्या उच्चाराने ते कुशल आणि पावन होऊ दे. तुझ्या नामस्मरणाने माझ्या मनामध्ये ज्या सर्व इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होऊ दे. या तिन्ही जगामध्ये म्हणजे स्वर्गलोक असेल, यहलोक असेल किंवा पाताळ असेल, यामध्ये राहणाऱ्या भक्तांवर तू कृपावंत हो. तुझ्या आश्रयाला आलेल्या, शरण आलेल्या लोकांवरती तुझी कृपा प्रकट होऊ दे. की इथं एक आपल्याला वाक्य आहे की स्वत्व हृदया कळो दुरभिमान सारा गळो, या काव्यपंक्तीतील समजा विचार सौंदर्य स्पष्ट करा म्हणून असा प्रश्न आपल्याला विचारला तर एक माणसांना चरित्र संपन्न होण्यासाठी कवी मोरोपंत यांनी या भरतवाक्य या केकावलीमध्ये आपल्याला मोलाचा असा संदेश दिलेला आहे की माणसाने सत्संग करून चांगल्या मार्गाला लागावे. चांगला मार्ग आचरण्यासाठी आपल्या बुद्धीला योग्य वळण लावलं पाहिजे. स्वतःमधील स्वत्व मनोमन आपण ओळखलं पाहिजे. स्वतःचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. गर्विष्ठपणाचा त्याग केला पाहिजे. त्यानंतर दुराभिमान जो आहे किंवा खोटा अहंकार आहे तो अजिबात बाळगू नये. त्यानंतर आपले मन हे जे आहे ते वाईट विचाराने मलिन किंवा भ्रष्ट करू नये. मन शुद्ध असावे, आत्मज्ञान वाढवावं. त्यानंतर या आत्मज्ञानामध्ये ज्या वाईट गोष्टी आहेत त्या पूर्णपणे जाळून टाकाव्या. अशा प्रकारे आपलं हे जे मन आहे ते विवेकी आणि प्रगल्भ असं विचार करणारं असावं असं कवींनी या ओळीमध्ये आपल्याला सांगितलेलं.